शेतकरी बांधव नमस्कार, मी तुमचा कृषी मित्र सूरज उगले, सूरज उगले ॲग्री बायोटेक या युट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. आपला आजचा विषय आहे, बरेच शेतकरी म्हणतात टाकताना आयडियल नर्सरी बनवायची असेल, आपलं एक उत्कृष्ट दर्जाचा रोप बनवायचा, त्यासाठी आपण कुठल्या कुठल्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे किंवा कुठल्या गोष्टी कुठल्या कुठल्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत, तर त्याबद्दल छोटासा एक शॉर्ट व्हिडिओ बनवतोय.
रोप.
त्यातला पहिलाच मुद्दा आहे बियाणं निवड. तुम्ही तुमच्या भागातलं कुठलंही जे रेग्युलर चालणारं बियाणं वापरू शकता, तुम्ही घरचंही बियाणं वापरू शकता, त्याबद्दल कुठलीही अडचण नाही. बरेच मार्केटला बरेच मोठे मोठे ब्रँड आहे, तुम्ही त्यातले कुठले बियाणं वापरू, पंचगंगा वापरू शकता, एलोरा वापरू शकता, तुम्ही बॉम्बे सोवर वापरू शकता. बरेचसे आम्ही रिकमेंड करतो. आता जे मागच्या आम्ही चांगले रिपोर्ट घेतले, ऑर्डर सीडचा समर्थ गुलाबी, सध्या गुलाबी कांद्याला बऱ्यापैकी डिमांड जास्त आहे, तर समर्थ गुलाबी आपण मागच्या वर्षी पण दिला होता, खूप चांगले रिपोर्ट आले शेतकऱ्यांना. पूर्ण डार्क गुलाबी कलर येतो आणि मांड कमी आणि पल्पची साईज मोठी असते, याचं ऑब्झर्वेशन मी स्वतः घेतलेलं आहे. त्याच्यानंतर दुसरा त्यांच्याच कंपनीचा अमूल्य पुन्हा फुरसुंगी भगवा कांदा, बरोबर, भगवा कांदा हा ऑरेंज कलर मध्ये येतो बऱ्यापैकी आणि चांगली व्हरायटी ही पण. त्यानंतर येतो राधा सीड्सचा पार्थ, कळवण सरदार मालेगाव त्या भागात बऱ्यापैकी नावाने चालणारा कांदा आहे, चांगली व्हरायटी आहे. त्यानंतर आहे प्रयाग सीड्सचा कोकण गुलाबी, हा पण पॉप्युलर सीड्स मध्ये मोडतो, बऱ्यापैकी लोक याचा वापर करतात. त्याच्या व्यतिरिक्त भरपूर अजून बियाणे आहेत. त्याच्यानंतर तुम्ही प्रशांत आहे, एलोरा आहे, त्याच्यानंतर पंचगंगा आहेत, बऱ्याच कंपन्या आहेत. पण ज्याचा वापर तुम्ही याच्या अगोदर केलाय तोच कांदा बियाण्याची निवड तुम्ही करा. दुसरा विषय आहे त्याच्यामध्ये बियाण्यांची उगवण क्षमता तपासणी. आता ही कशी तपासायची? सिंपल आणि साधी प्रोसेस आहे. डबल पेजचा वर्तमान पेपर घ्यायचा, दोन्ही बाजूने ओला करायचा, अर्धा अर्धा फाडायचा, याच्यावर शंभर याच्यावर शंभर शंभर बिया ठेवायच्या, चार दिवसांनी काढायच्या, किती टक्के जर्मिनेशन झालं, किती किती बियाणाला मोड आला चेक करायचा, रेशो काढायचा, झालं. उगवण क्षमता या पद्धतीने तपासून घ्या. ज्या ठिकाणी तुम्हाला सत्तर टक्के जर्मिनेशन वाटलं असेल त्या ठिकाणी तुम्ही एकरी तीन किलो बियाणं वापरा. ज्या ठिकाणी तुम्हाला ऐंशी पं पंच्याऐंशी नव्वद टक्के जर्मिनेशन त्या ठिकाणी तुम्ही एकरी दोन किलो बियाणं वापरा. या पद्धतीने तुम्ही बियाणं किलोमध्ये घेऊन एकरासाठी हिशोबाने एकराच्या हिशोबाने वापरा. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे जमिनीची निवड. सर्वात महत्त्वाची जमिनीची निवड. बरेच शेतकरी म्हणतात नाही यार माझ्या शेतात पाणीच तुंबत होतं तरी रोप व्यवस्थित जमला नाही, काय म्हणतात नाही माझी उताराची जमीन होती तरी रोप जमला नाही, सारखं रोप पडते, रोप मरते, एक किलो टाकलं होतं आणि बिघा बरस, तीन किलो टाकलं होतं आणि बिघा बरस लागला, अशा गोष्टी बऱ्याच झाल्या. तर याच्यामध्ये असलेली भुसभुशीत खडे नसलेली जमीन जमिनीचं तुम्ही जमिनीची तुम्ही निवड करा. त्यानंतर त्याला प्रॉपर सुपर फॉस्फेट टाका, ॲक्शन प्लस टाका किंवा सल्फर टाका किंवा आपलं हे येतं उनी असेल तुमच्याकडे तर फोरेट बिरेट टाका, या गोष्टींचा वापर करा. तिसरा विषय आहे बीज प्रक्रिया. बीज बीज प्रक्रिया करताना काय करायचं? बीज प्रक्रिया करताना प्लांट सुपर पन्नास ग्रॅम पन्नास ग्रामची पुडी ही वापरायची तुम्हाला दोन किलो बियाण्यासाठी, तीन किलो असेल तरी चालेल. तीन तीन किलो बियाणं टोकरीत घ्या, पुडी टाकून त्यावर नॉर्मल पाणी शिपडा. साधारणपणे तुम्ही एक पंचवीस ते पस्तीस मिनिटं फॅन खाली सुकवा, तुमचं सीड ट्रीटमेंट झाली असेल. जर हे तुमच्याकडे नाही भेटला तर इनेरा कंपनीचं बॅकोजी येतं, बॅको बॅकोजी फायरो बॅकोजी दोन किलो बियाण्यासाठी दोनशे मिली घ्या, चांगलं चोळून चांगलं त्याच्यावर स्प्रेड करून घ्या किंवा टाकून घ्या, फॅन खाली सुकवा, तुमची बीज प्रक्रिया ही झाली असेल. बीज प्रक्रियेचा इतका मोठा फायदा आहे, तुमच्याकडे नंतर येणारे रोपाची मर आणि रोप काढून वावरात लावल्यावर तुमच्या वावरात येणार जिलेबी रोग, या गोष्टींसाठी फार महत्व, या गोष्टी येऊ नये म्हणून बीज प्रक्रिया आता केली कधी पण चांगली. पाचशे रुपयाच्या वर बीज प्रक्रियेला खर्च येत नाही, शंभर टक्के करा, खूप चांगले चांगले फीडबॅक तुम्हाला या गोष्टीतून मिळेल. त्याच्यानंतर आलं तण व्यवस्थापन, सर्वात मेजर प्रॉब्लेम. शेतकऱ्यांचं म्हणणे रोपाला तण तणनाशक मारलं की रोप मारायला सुरुवात होते. का होते? निवडतानाच जमीन चुकली असेल, वावरात खडे असतात, नंतर तुमचे चुनखडक जमीन असते, वापर वावर खालून खूप कडक लागलेला असते, मुळी चालत ह्या सगळ्या गोष्टी असतात. त्यामुळे असं आपल्याला वाटतं की तणनाशक मारल्यापासूनच रोप मारायला सुरुवात झाली, बरोबर. तर तणनाशकामध्ये काय घ्यायचं, आपलं गोल कॉर्टेवाचं गोल, धानुकाचं टारगा सात मिली घ्या, बारा मिली घ्या. त्याच्यामध्ये घेताना झटका बसू नये म्हणून नो झटका पंधरा मिली घ्या, बरोबर. त्याच्यानंतर तुमचं मिक्स घ्या, डेकेल घ्या, काही अडचण नाही, सतरा अठरा मिली डेकेल घ्या, पंधरा मिली नो झटका घ्या, तो सुंदर रिपोर्ट भेटतील. त्याच्यानंतर तुमचं सुंदर आहे आजे आज्याचे पण रिपोर्ट, साधारणपणे पंधरा ते सोळा मिली घ्या आणि पंधरा मिली नो झटका घ्या, खूप सुंदर रिपोर्ट येतील. तणनाशक व्यवस्थापन इथं विषय क्लोज झाला. आता एवढं करून जरी तुमचं हे सगळं झाल्यावर अचानक पाऊस आला किंवा पाऊस चार पाच दिवस आला तर मर होत असेल तर काय घेतलं पाहिजे, तर त्यात सर्वात पहिला विषय आहे तुमचा मेरियन. मेरियन घ्यायचंय तुम्हाला दहा मिली पंपाला, सोबत फॉस्टॅग घ्यायचंय, स्पेक्ट्रम ॲग्रोटेकचं फॉस्टॅग, खूप सुंदर रिपोर्ट आहेत, काळोखी वाटते आणि तुमचे शेंडगार होत असेल तर तो पण जागेवर थांबून जातो. त्याच्यानंतर घ्यायचंय तुम्हाला एफ एम सी कंपनीचं वेल्झो, वेल्झो घ्यायचंय तुम्हाला पन्नास ग्रॅम पंपाला, ओरोमॅट ट्वेंटी रेकॉर्डो कंपनीचे तर पन्नास एम एल पंपाला घ्यायचे. नव्वद टक्के खूप सुंदर सुंदर रिपोर्ट आपण याच्यातून घेतले आहेत. आणि तिसरं जे आहे आपलं पंपाला पुडी प्लांट सुपर फूडची पन्नास ग्रॅम पंपाला चिरबेत करून फवारा, खूप खूप म्हणजे एक्सलंट रिपोर्ट आपण या प्लांट सुपर फूडची घेतली आहेत. तर याचं पण तुम्ही मर जर होत असेल रोपाला तर खूप चांगल्या प्रकारे वापरू शकता. त्याच्यानंतर विषय आला तुमची काडी होणं, हा सर्वात महत्वाचा विषय. रोपाची काडी प्रॉपर बनणं, काडी जेवढी कडक तेवढी तुमची मर कमी, तेवढा तुमचा काडा कांदा पटकन सेट होणार, बरोबर. तर काडी होण्यासाठी साधारणपणे रोप काढणीच्या दहा दिवस अगोदर तुम्हाला घ्यायचंय कुठलंही चांगलं बुरशीनाशक घ्या, मेरन घ्या, कॅबेटॉप घ्या, ॲक्रोबॅट घ्या, त्याच्यानंतर तुमचं विझमा घ्या, वेल्झो घ्या, मेरियॉन घ्या, कुठलंही चांगलं बुरशीनाशक घ्या. त्याच्यानंतर झिरो वन चौतीस घ्यायचे तुम्हाला तीस ग्रॅम पंपाला. खूप सुंदर रिपोर्ट घेतले आपण, याची खूप सुंदर काडी खाली बनते आणि मुळी पण खूप चांगल्या प्रकारे वाढते. आणि त्याच्यात जर तुम्ही ओरोमेट ट्वेंटीचा वापर केला पंपाला पन्नास मिली तर एक्सलंट रिपोर्ट घेतले आपण काडी बनण्यासाठी, बरोबर. हा असा होता पूर्ण आपला रोपवाटिका म्हणजे आयडियल रोपवाटिका उन्हाळा कांद्याची कशी बनवायची आणि त्याला येणारे कुठले कुठले कारणं होती की ज्यांनी ज्या त्याला जे कुठले कुठले आपला यात इम्प्लिमेंटेशन करायचे होते किंवा काय बदल करायचा होता, हा बदल मी तुम्हाला सांगितलाय. कांदा पिकामध्ये, रोपवाटिकामध्ये, कांदा लागवडीच्या पद्धतीमध्ये आपल्या ज्या काही अडचणी असतील त्या तुम्ही फोन करून फोन करून किंवा व्हॉट्सअपद्वारे मला विचारू शकता. माझा व्हॉट्सअप नंबर आहे पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी झिरो चार झिरो सहा नव्वद आणि कॉलिंगचा नंबर आहे शहाऐंशी अडुसष्ट अठ्ठावीस एक्केचाळीस एक्क्याऐंशी. धन्यवाद.